नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलवर. karagruh vibhag bharti दोन हजार तेवीस आणि चोवीसची प्रथमोत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार तुम्ही तुमचा स्कोअरसुद्धा चेक केलेला असेलच आणि बऱ्याच उमेदवारांना प्रश्न पडलेला आहे की कट ऑफ नेमकं कितीवर लागणार, कारण की कट ऑफ नंतरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. म्हणून बऱ्याच उमेदवारांना प्रश्न पडला आहे की आम्ही कास्टमध्ये येतो. आपण एक पोल जो आहे तो सुद्धा आपल्या चॅनलवर प्रसिद्ध केला. त्यामध्ये काही उमेदवारांनी कमेंट केलेले आहेत की ऐंशी गुण आहेत, नव्वद गुण आहेत, कोणाला एकशे छत्तीस आहेत, एकशे चौवेचाळीस आहेत, तर माझं सिलेक्शन होणार आहे का, आम्ही कास्टमध्ये येतो. या व्हिडिओमध्ये आपण अंदाजित कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न करूया. त्यासोबतच निवडीच्या ज्या काही प्रोसेस आहेत, म्हणजे किमान तुम्हाला मार्क्स जे आहेत ते घेणं गरजेचे आहेत. या प्रथम उत्तर तालिकेमध्ये जे मार्क्स तुम्हाला मिळालेले आहेत त्यामध्ये बदल होऊ शकतो का, या सर्व गोष्टींबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, हा पोल आपण तीन तासांपूर्वी टाकला होता. यामध्ये सातशे नऊ उमेदवारांनी जवळपास वोटिंग केलेलं आहे आणि काही वेळानेच ते हजारपर्यंत सुद्धा जाणार आहे, त्याहीपेक्षा जास्त जाऊ शकते. तर इथे तुम्ही पर्सेंटेज पाहू शकता. असं नाही की मुलांनी एक्झॅक्टच सिलेक्ट केलेलं असेल, काही उमेदवार असे सुद्धा असतील की ज्यांनी परीक्षा दिली नाही आणि तरीही एकशे ऐंशी प्लस सिलेक्ट केलेलं असेल. म्हणून आपण पोलविषयी जास्त बोलणार नाही आहोत. हा फक्त एक अंदाज येण्यासाठी साधारणतः आपण पाहू शकतो आणि जास्त उमेदवारांची संख्या आपल्याला एकशे साठपेक्षा कमीच दिसते. एकशे चाळीस ते एकशे साठमध्ये जवळपास तीस टक्के उमेदवार आहेत आणि काही उमेदवार असे आहेत ज्यांना शंभरपेक्षा सुद्धा कमी गुण मिळालेले आहेत. तरी आपण या पोल जो आहे तो एक फक्त अंदाज घेण्यासाठी केलेला आहे, त्याचा ॲक्च्युअल हा पोल असेल असं काही नाही. त्यानंतर पहा मित्रांनो, या पोलच्या कमेंट सेक्शनमध्ये आपल्याला कमेंट्स आलेले आहेत की नव्वद आहेत सर, काय समजावं, सिलेक्शन होईल किंवा नाही, एकशे चौवेचाळीस आहेत. आणि परमेश्वर सावंत असं म्हणताय की ऐंशी आहेत सर, पण आम्ही कास्टमध्ये आहोत तर काही सवलत आहे का. आणि त्यानंतर काहींनी कमेंट केली की एकशे छत्तीस मार्क्स आहेत. तर पहा मित्रांनो, तुम्हाला जर कमेंट करायची असेल तर हे एकशे छत्तीस एकशे चौवेचाळीस अशी न करता तुम्ही सविस्तररित्या कमेंट करावी. म्हणजेच काय, अगोदर तुमच्या ज्या डेटला पेपर झाला आहे, म्हणजे अगोदर तुमची डेट असणं गरजेचं आहे. सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या परीक्षेची तारीख लिहा. आपल्याला माहितीच आहे की विविध शिफ्टमध्ये पेपर झालेले आहेत आणि जरी तुमची एक एकाच दिवशी जरी झालेला असला तरी डेट सांगणं गरजेचं आहे. असेल तरी तुम्ही तुमची डेट जी आहे ती मेन्शन करा. अगोदर तुमची डेट मेन्शन करा. त्यानंतर कोणत्या टायमामध्ये तुमचा पेपर झालेला, म्हणजे पाच ते सात झाला, एक ते तीन झालेला आहे किंवा सकाळी आठ ते दहा झालेला आहे, तो तुम्ही टाईम मेन्शन करा. आणि त्यानंतर सर्वात शेवटी तुम्ही तुमचे मार्क्स लिहा. म्हणजे यावरून सर्वात शेवटी तुम्हाला लिहायचे तुमचे मार्क्स. अगोदर लिहायची आहे डेट, त्यानंतर लिहायचा आहे तुमचा ॲक्च्युअल टाईम, ज्या टायमात तुमचा पेपर झाला तो, आणि त्यानंतर सर्वात शेवटी लिहायचे आहे तुम्हाला तुमचे मार्क्स. इथे तुम्ही कॅटेगरी मेन्शन नाही केली तरी चालणार आहे, कारण की जागा खूप कमी आहेत, इथे कॅटेगरीचा जास्त बेनिफिट्स तुम्हाला मिळणार नाही. आणि, आणि आता गेल्या काही परीक्षांमध्ये आपण पाहिलं की कॅटेगरीचे कट ऑफसुद्धा हाय जात आहेत. म्हणून तुम्ही काय करा, फक्त डेट, टाईम आणि तुमचे मार्क्स जे आहेत ते मेन्शन करू शकता या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये. त्यानंतर पहा मित्रांनो, भरती जी आहे भरतीच्या जागा महत्त्वाच्या असतात, कारण की आपल्याला जागेचे जर विभागणी माहीत नसेल तर या ठिकाणी आपला अंदाज जो आहे तो चुकू शकतो. तर पहा, एकूणच जागा इथे कॅटेगरी आहेत आणि जागा आहेत, जाहिरातीमध्ये जागा नमूद होत्या. अनुसूचित जातीच्या जर जागा पाहिल्या आपण तर चोवीस. तर काही जण असं म्हणताय की अनुसूचित जातीच्या म्हणजे एस सी कॅटेगरीच्या एकूण चोवीस जागा आहेत, तर तसं नाही मित्र, तुम्ही जर सर्वसाधारण प्रव प्रवर्गामध्ये मोडत असाल तर फक्त तुमच्यासाठी इथे नऊ जागा आहेत. किती जागा आहेत? फक्त नऊ. आणि बाकीच्या जागा असतात त्या महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, त्यानंतर खेळाडू, अंशकालीन इत्यादींसाठी राखीव ठेवलेल्या आहेत. म्हणून चोवीसपैकी जे सर्वसाधारण उमेदवार असतील त्यांच्यासाठी फक्त नऊ जागा आहेत. बाकी ज्या जागा आहेत त्या महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त आणि खेळाडू वगैरे त्यांच्यासाठी राखीव आहेत. म्हणून या जागेंचं विश्लेषण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता त्यामधील जर तुम्ही समांतर आरक्षणामध्ये बसत असाल तेही पाहू शकता, किंवा तुम्ही जर सर्वसाधारणमध्ये येत असाल तर तोही कॉलम तुम्ही चेक करू शकता. या जागा तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये ज्या ज्या पदाच्या कट ऑफविषयी चर्चा करणार आहोत ते लिपिकबद्दलच करणार आहोत, कारण की लिपिकच्या एकशे पंचवीस म्हणजे सर्वात जास्त जागा ह्या लिपिक पदाच्याच होता, म्हणून आपण लिपिकबद्दलच चर्चा करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता लिपिकच्या हे जागेचं एकदम विभागणी केलेली आहे. तुम्ही ज्या कॅटेगरीमधून येत असाल त्या जागा तुम्हाला माहिती असणं गरजेच्या आहेत. त्यानंतर पहा मित्रांनो, निवड यादीमध्ये समावेश होण्यासाठी काही पात्रता आहेत. एका उमेदवाराने कमेंट केली की मला ऐंशी गुण आहेत आणि माझं सिलेक्शन होईल का? तर आता जे मिळालेले गुण आहेत तुम्हाला त्यातही बदल होणार आहे. हे तुमचे अंतिम गुण नाहीत आणि हा जो निर्णय आहे तो तुम्ही पाहू शकता. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग चार मे दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे आणि या जी आरच्या तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे गरजेचे आहे. आता पंचेचाळीस टक्के म्हणजे किती? तुमचा दोनशे गुणांचा पेपर होता आणि त्याचे जर तुम्ही पंचेचाळीस टक्के काढले तर ते होतात नव्वद, पंचेचाळीस दुणे नव्वद. तर तुम्हाला नव्वद गुण घेणं कंपल्सरी आहे किंवा त्यापेक्षा जास्त गुण घेणं कंपल्सरी आहे जर तुम्हाला निवड यादीमध्ये किंवा गुणवत्ता यादीमध्ये तुमचा समावेश हवा असेल तर, अन्यथा तुम्ही डिस्क्वालिफाय ठरणार आहे. जसे की नगर परिषदमध्ये आपण पाहिलंच होतं की बरेच उमेदवार डिस्क्वालिफाय झाले होते, त्यांनी जे मिनिमम मार्क्स असतात ते मिळवले नव्हते. म्हणून इथं तुम्हाला नव्वद गुण घेणं गरजेचं आहे. नव्वद किंवा त्यापेक्षा जास्त जर गुण असतील तरच तुम्ही गुणवत्ता यादीमध्ये येणार आहे. पण हे गुण कोणते? अंतिम गुण म्हणजे आफ्टर जे सुधारित उत्तर तालिका लागणार आहे त्यानंतर नॉर्मलायझेशन होईल आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर जे तुमचे अंतिम गुण असतील ते नव्वदपेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. नव्वद गुण मिळाले म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं का? तर नाही, फक्त यादीमध्ये तुमचा समावेश होण्यासाठी तुम्ही पात्र ठरताय. नव्वदच्या नव्वदपेक्षा कमी जे उमेदवार असतील ते सरळ भरती प्रक्रियेतून बाहेर ठरणार आहेत आणि नव्वदपेक्षा जास्त ज्यांना गुण असतील त्यांच्यामधून निवड केल्या जाईल. तर इथे पहा, आणखी तुमच्या गुणांमध्ये का बदल होणार आहे, कारण की सेकंड रिस्पॉन्स शीट लागलेली आहे. सध्या तुमची फक्त फर्स्ट रिस्पॉन्स शीट लागली, त्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी तुम्हाला वेळ दिलेला आहे. तुम्ही तुमचे आक्षेपसुद्धा घेऊ शकता आणि जे तुमचं व्हॅलिड डॉक्युमेंट असेल ते तुम्ही त्याला सबमिट करू शकता. एखाद्या प्रश्नावर किंवा प्रश्नांच्या पर्यायावर जर तुम्हाला आक्षेप असेल तर तुम्ही तो घेऊ शकता. तर यानंतर तुमची सुधारित उत्तर तालिका लागणार आहे, जी सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा फायनल अँसर की आपण त्याला म्हणू शकतो. आणि त्यानंतर होणार आहे तुमचं नॉर्मलायझेशन.
नॉर्मलायझेशन संदर्भात इथे सूचना त्यांनी दिलेली आहे की सर्व परीक्षार्थींना नॉर्मलायझेशन बंधनकारक राहणार आहे, कारण की एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये तुमची परीक्षा झालेली होती म्हणून तुम्हाला नॉर्मलायझेशन इथे होईल आणि नॉर्मलायझेशन तुमचं दहा मार्कांपर्यंतचं सुद्धा होऊ शकते, कारण की दोनशे गुणांचा तुमचा पेपर हा होता. म्हणून पहा मित्रांनो, सेकंड रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन यामुळे तुमचे आता जे मिळालेले तुम्हाला गुण आहेत त्यामध्ये नक्कीच बदल होईल. आता येऊया आपण कट ऑफकडे. तर पहा, हा पूर्णतः अंदाजित कट ऑफ आहे. हा माझा वैयक्तिकरित्या जे माझं मत आहे आतापर्यंतचं ते मी तुम्हाला सांगतोय. तुमचं मत असं असेल नाही, यापेक्षा तुमचा अंदाज हा वेगळा असू शकतो. तुम्ही तो बिंदासपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तर पहा, एन टीचा जो कट ऑफ आहे एकशे बासष्ट ते एकशे अडुसष्ट या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर एस बी सी जर आपण पाहिलं तर एकशे साठ ते एकशे सहासष्ट या दरम्यान राहू शकतो. त्यानंतर ई डब्ल्यू एस जर पाहिलं तर एकशे अडुसष्ट ते एकशे चौऱ्याहत्तर या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर पहा, एस टी कॅटेगरीचं जर आपण पाहिलं तर एकशे बावन्न ते एकशे अठ्ठावन्न या दरम्यान लागू शकतो. हे आपण सर्वसाधारणसाठी पाहतोय. जर तुम्ही महिला वर्गातून, महिला प्रवर्गातून जर तुम्ही मोडत असाल किंवा माजी सैनिक वगैरे असाल तर याच्यापेक्षा तुमचा कट ऑफ हा नक्कीच कमी लागणार आहे. हे आपण फक्त सर्वसाधारणसाठी बघतोय. त्यानंतर पहा, एस सी कॅटेगरी जर आपण पाहिलं तर एकशे छप्पन ते एकशे बासष्ट या दरम्यान लागू शकतो. त्यानंतर ओ बी सी एकशे साठ ते एकशे सत्तर या दरम्यान या जवळपास लागू शकतो. त्यानंतर ओपनचं जर पाहिलं तर एकशे सत्तर ते एकशे ऐंशी या दरम्यान लागू शकतो किंवा याच्यापेक्षा जास्तसुद्धा जाऊ शकतो. पण आपण हा एकदम जो शेवटचा उमेदवार राहणार आहे कट ऑफच्या त्याच्याबद्दल बोलतोय. जास्तीत जास्त मार्क घेणारे तर दोनशेच्या घरातसुद्धा आपल्याला दिसू शकतात आफ्टर नॉर्मलायझेशन, कारण की नॉर्मलायझेशनने दोनशे दोनशे गुणसुद्धा पैकीच्या पैकी गुण उमेदवारांना मिळालेले आहे. तर पहा मित्रांनो, हा होता हा होता माझा वैयक्तिक अंदाज. तुमचं काय मत आहे तुम्ही ते बिंदासपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता आणि तुम्हाला जे मार्क मिळालेले आहेत फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार तेही तुम्ही कमेंट करा. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.